फोन करत होते, भाऊ आमच्या घरी एकदा येऊन जावा, एकदा येऊन जावा. तर ताई असं आमचं स्वागत करत आहे आणि ही त्यांच्या आहेत. आपण आत्या यांची आपला छोटू फॉलोवर भाऊ या. भाऊ कापासून फॉलो करतो सांग?
खूप पहिल्यापासून.
खूप पहिल्यापासून फॉलो करतोय. पाठीमाग काय झालं ना, आता आम्ही दोघं जण. तर भाऊंनी छोटासा आपला सत्कार केला आहे, भारी वाटलं. आणि शेतकऱ्याच्या हातनं सत्कार म्हणजे अहो नशीबच लागतं हो हे करा, बरोबर आहे ना? नशीबच लागतं. वजन आहे ह्या वस्तूमध्ये, वजन आहे आणि ह्याची किंमत नाही लावली जाऊ शकत ना. हे हर हर मध्ये मित्रांनो, आता सध्या मी नांदगावमध्ये या आपल्या ओम भाऊ संघ आहे. सध्याला सायकलचं टायर पंक्चर झालं होतं काल, तुम्ही बघितलं होतं कालचा ब्लॉग संपूर्ण बघितला असेल, तुम्हाला समजलं नसलं बघितलं तर नक्कीच बघा, लिंक खाली दिली आहे मी. आता सध्या निघालो, सायकलचं टायर जे आहे ना पंक्चर झालं आहे, त्यामुळे सायकलचं वजन सगळं काढून पंक्चर काढायला चाललो आहे. आता काय करू, पंक्चर काढू आणि इथून थेट आता मी कुठे चाललो आहे, शिर्डीला, येवले मार्गी शिर्डीला निघणार आहे आता.
आता येवला मार्ग, येवला मार्ग शिर्डीला.
हां तर नाही बघू आता पुढे काय होतं ते.
आज शिर्डी मुक्काम राहील ना.
हां हो असा अंदाज आहे, कारण की उशीर झाला ना आज जरा थोडं निघायला. आता आहे तो 8:30 तरीच वाजत आपल्याला आता. तर फायनली आता चला आपण सायकल खोललेली, हे बघा पंक्चर काढायला चालू केली आता. आणि आता पंक्चर काढून झाली की सामान फिटिंग करायचं आणि येवले दिशेने निघायचं. आज येवले क्रॉस करून शिर्डीपर्यंत आपण जाऊ, कारण की सध्या आता 9 इथं वाजले, ते उशीर होतोय. ओके
मित्रांनो, आता बघू शकता गणेश भाऊची सायकल म्हणजे पंक्चर झालेली होती मित्रांनो कालपासून. तर आता पंक्चरच्या दुकानावर आलेलो आहे. जो रोहित जेजूरकर आहे तो आता पंक्चर काढतोय मित्रांनो. आणि गणेश भाऊ कालपासून म्हणजे माझ्या घरीच त्याचे राहण्याची सोय केलेली होती मित्रांनो. आणि आजचा कालचा मुक्कामच त्याचा माझ्या घरीच होता मित्रांनो. बघू शकता त्याचं पण खूप म्हणजे एवढ्या 3.5 महिन्यापासून बिचारा एकटा फिरतोय 15,000 किलोमीटर. तर गणेश भाऊचं पण बघू शकता काय सायकल पंक्चर झाली.
सायकल पंक्चर झाली आणि एवढ्या पूर्ण जर्नीमध्ये फुल टायर ही पहिल्यांदा पंक्चर झालं. ह्याच्या आधी काही झालेलं नाही, पाठीमागचा लय वेळ झाले पण पुढचं नाही झालं, ते पहिल्यांदा झालं या, ते बी गावाजवळ आले झालं, बरं झालं. आणि दुकान असतं जिथं आहे तिथं पंक्चर झाली यार, ही चांगली गोष्ट आहे, नाहीतर कुठं बसलो असतो एकटा मी. <laughs>
आणि मित्रांनो, सायकलचं पंक्चरचं किट होतं, पण आता आपण म्हटलं त्याला जाऊ दे म्हटलं, आता दुकानावर गणेश भाऊला घेऊन जाऊ म्हटलं, आता नको ताण जास्त.
आणि पॅन्डल पण तुटला आहे काल
पॅन्डल पण तुटलं होतं मित्रांनो काल गणेश भाऊच्या सायकलचं, बघू शकता. आणि आम्ही आलेलो होतो पूजा सायकल मार्टला, म्हणजे नांदगावमध्ये हे सायकलचं दुकान फेवरेट आहे आपलं. आणि पूर्ण हे सायकलिस्ट आपले इथे येत असतात मित्र.
आपल्याला सोडण्यासाठी आलेला आहे. आता आपण येवल्याच्या दिशेने चाललेलो आहे आणि नांदगावमधून बाहेर निघायला लागलेलो आहे. तर ओम भाऊ कसं काय वाटलं 1-2 दिवस?
भारी वाटलं एकदम.
<laughs> आता निघालो येवल्या दिशेनं, चला निघूया पुढं, अशी थोडी गर्दी आहे. त्यानं जाताना आता नांदगावमधून आता सध्या मी येवल्या दिशेने निघालेलो. तर गाडीवरती हे <laughs> भाऊसाहेब भेटले आपल्याला आणि ताई पण भेटल्या. रस्त्याकडून मी थांबलो होतो असंच, आता निघालो होतो. तर भाऊ कसं काय वाटलं, योगायोग झाला भेटलं जस्ट.
आणि आधीच 2 मिनटं आधीच एक गाडी गेली होती, ते पण मामा थांबले होते. आता रस्त्याकडनं जसं निघालो तसं की आपली कडली मंडळी भेटते या, भेटून खरंच भारी वाटतं या. केव्हापासून फॉलो करता ते मला?
भरपूर वर्षापासून, जवळपास वर्ष झाला.
हो ना, बरं ते झालं, ते फॉलो करते आपल्याला. तर झाली योग्य ना भेट. आता चला येवल्याच्या दिशेनं निघूया आपण आता.
हो.
वाह भाई, रोड देख रहे हो भाई, कहाँ जा रहा है वो देख लो रोड. भाई यार क्या रोड है यार, इतना पहाड़ी वाला रोड. वैसे तो मैंने बहुत ज़्यादा पहाड़ियाँ मैंने पार की है, लेकिन वो क्या है ना, जब राइड खत्म हो गई हो एंड जब आपको पहाड़ी लगेगी ना तो आपको वो बहुत बड़ी पहाड़ी लगेगी. आता ना हे भाव भेटलं, हे आपलं खूप पहिल्यापासून आपलं व्हिडिओ बघतायत. आज म्हणलं चला घरी जेवण करायला, वाट बघत होते माझी तर ना. चला आता जेवण करून पुढे निघू. तर रस्त्याच्याकडून मी जाताना राजापूर म्हणून एक छोटं गाव येतं या, तिथलं काय. आणि आपले भाऊ, भाऊ आपलं नाव कावापासून आपले व्हिडिओ बघताय?
सागरवाद. काल जसे निघाले तसं व्हिडिओ बघताय.
<laughs> आणि कावापासून तुम्ही वाट बघताय माझी?
कालपासून, काल नांदगावरून निघणार होते, कालपासून वाट पाहतोय.
<laughs> इतके आतुरतेनं वाट बघतायत माणसं माझी. आणि सध्याला काय आहे ना, मला इंस्टाग्रामला इतके जास्त DM येतात का नाही, भाऊ कुठपर्यंत आला काय, कुणाला उत्तर द्यायचं कळत नाही. कारण की एका तासामध्ये साधारणपणे एका तासामध्ये 70 ते 80 जण मला विचारतात, तर हजार दोन हजार माझं मॅसेज पूर्ण होतात.
बरं काय.
त्यामुळे कुणाला हे करावं काहीच कळत नाही. आणि फोन येतात, मी सांगतोय तरी. मी रस्त्यामध्ये डेली मी अपडेट देतो राहतोय ह्याच्यावरती, इंस्टाग्रामवरती स्टेटसला टाकतोय सारखं मी इथं आलो आहे, इथून निघलो, नांदगावमधून निघलो आहे. तर भारी वाटतंय. दूध घेतोय. आणि आपल्या महाराष्ट्रातली खरंच संस्कृती एक नंबर आहे बरं का, खरंच मला खरंच खूप भारी वाटलं. आपले दादा हे बघतायत, बघू शकता, मला भारी वाटलं महाराजांचा पुतळा बघून. हे बघू शकता घरावरती पण झेंडा आहे, ज्याच्या घरावर झेंडा असतो ना, खरंच त्या घराला घरपण असते बरं का, त्या घराला जिथं महाराजांचा झेंडा असतो हे.
19 फेब्रुवारीपर्यंत महाराजांचा पुतळा स्मारक बनवतोय वरती घरावर.
होय ना. आता माझं पण नियोजन फुलं खूप मोठं आहे, सांगतो तुम्हाला काय दिवसानंतर ना. चल लगेच जेवण करून लगेच निघूया. तर भाऊंनी छोटासा आपला सत्कार केला आहे, भारी वाटलं. आणि शेतकऱ्याच्या हातनं सत्कार म्हणजे अहो नशीबच लागतं हो हे करायला, बरोबर आहे का ना?
बरोबर.
नशीबच लागतं. वजन आहे ह्या वस्तूमध्ये, वजन आहे आणि ह्याची किंमत नाही लावली जाऊ शकत ना, ही मन गोष्ट आहे. बघा यांची शेती मला खरंच शेती लय आवडली मला. ही बघा यांची शेती किती भारी आहे. आणि इथं आपली सायकल आहे, आपली गुलाबाची झाडं ही, आणि ही आपली मका आहे, मिरच्या झाडं ही किती भारी आहे. मला तर माझ्या घरचीच आठवण यायला लागल्या. <laughs> बरं आता जाऊ पुढं, माणसं वाट बघते ती या. चला खरं का शेतकऱ्याच्या हातनं सत्कार करून घेण्याची ती फिलिंग वेगळी आहे, खरंच ती लय फिलिंग वेगळी आहे. किती मोठे माणसं सत्कार करू द्या, पण जो रॉयल शेतकरी जशी आपले किती बी छोटा सत्कार असू द्या, पण तो केला ना खरंच खूप जास्त भारी वाटतं. आणि मका आपल्याकडे कांदा भारी या आपल्या इकडे शेती लय भारी वाटते बघायला इकडे मला आता सध्या. मित्रांनो इतकं फोन येतात ना, इतके फोन येतात, काय करावं मला काहीच कळलं नाही. सकाळ धरून भाऊ एक सायकलिस्ट आहे, कोपरगावमधला आहे, त्याचं नाव मला माहीत नाही. अयोध्या काहीतरी cycle ride केली होती त्यांनी, मला कळायला पाठीमागं. आणि यार ते सकाळ धरून माझी वाट बघत राहिला भाऊ तिथं. काय तुम्हाला सांगा, सकाळ धरून वाट बघतो, सकाळ धरून तिथं थांबला येवल्यामध्ये. येवल्यामध्ये मी 10 ते 15 मिनिटामध्ये पोचतोय. सध्या 7 किलोमीटर अंतर राहिलं फक्त, फटाफट अंतर काढूया. रोड बी आता नीट जरा थोडा आहे, कारण की आता चढ संपलेत पूर्णपणे. तर चला जाऊया आणि हे लोकेशन बघून घ्या. तर हेच ते आहेत जे सायकलिस्ट आहे. सर नाव?
समाधान कंदे.
समाधान कंदे. हे सायकलिस्ट आहेत ॲटला सायकलवरती करताना, आणि ॲटला सायकलवरती करणं हे सुखाचं नाही. कुठली कुठली राईड केली आपण?
आपण अयोध्यानंतर वणीला गेलो, वणीनंतर इकडं मागच्या महिन्यात आपण तुळजापूर, अक्कलकोट, जेजुरी, दगडूशेठ गणपती, पुणे.
बापरे, बघा ॲटलास सायकलवरती हे सगळं नॉन गिअर, वजन खूप जास्त आहे त्यातमध्ये, त्या सायकल वजन आहे तरी पण इतकं जास्त हे करणं खरंच. आणि हे ना, हे सगळे <laughs> देवाची ताकद आहे आमच्या अंगामध्ये की इतकं वजन असलं का आम्ही सहज घेऊन चालतो. तर चला ते आपल्याला घेण्यासाठी आलेलं आहेत, तर ते पण आपल्या संग थोडी राईड करतील, आपण पण त्या संग थोडी राईड करू. आणि निघू. येवले किती नाही इथून?
इथून काय किती असेल भाऊ येवला?
4 4 4 किलोमीटर येवले येताला.
4-5 किलोमीटर.
चला निघूया. रेल्वेचं फाटक हे बघा, पडलंय रेल्वेचं फाटक, रेल्वे रोळापाशी असं त्याला आता. हा तर मित्रांनो आपण आत्ता सध्याला येवल्यामध्ये आलो आणि येवल्यामध्ये आल्यानंतर आपल्याला आपले भाऊ भेटले. भाऊ आपलं खूप दिवसापासून व्हिडिओ बघतो, सकाळची स्टोरी लागताना बघितले. तुम्ही कसं काय बघितलं मला?
मी येत होतो ते रस्त्याने बघितलं तुम्हाला.
रस्त्याने होता, ही गाडी आहे ना आपली, ही गाडी घेऊन आलतं आणि मी बरोबर रस्त्याने येतो पाठीमागं. भाऊ उतरून खाली आलं, असा हात केला, मी ओळखलं, म्हणलं आपल्या इकडलं येत होतं. भारी वाटलं भाऊला भेटून. आणि सध्या पुढे चाललोय आता, चहा पाणी करतो आम्ही आणि लगेच पुढे निघतो. पुढं खूप जास्त मंडळी वाट बघते या. चला. <laughs> आणि आपले भाऊ पण संग आहेत बरं का, यांना विसरू नका. भाऊ नाव तरी सांगा की राव.
समाधान कंदे नाव आहे माझं, समाधान कंदे.
समाधान कंदे. मला पण आता नाव लक्षात ठेवायला लागेल. <laughs> 15,000 किलोमीटर cycle yatra करतोय सध्या मी आता येवलीमध्ये आलोय आणि आमचे भाऊ सकाळतून मला फोन करत होते, भाऊ आमच्या घरी एकदा येऊन जावा, एकदा येऊन जावा. तर ताई असं आमचं स्वागत करत आहे आणि हे त्यांचे आहेत. आपण आत्या, यांची आत्या आणि हे भाऊ का तुमचे, हे भाऊ आणि हे पण आपले मित्रच आहेत, आपले यांसाठी आलेत. आता आपण सगळं शिर्डी दिवसांनी निघालेलो आहे. आता इथून निघूया. मस्त बसलो, चांगली यांना सेवा केली, नाश्ताही केला मस्त मध्ये. आता इथून पुढे निघूया. चला, सत्कार आपला करण्यात आलाय आणि आता हा रोड आहे, इथून निघायचा आहे. ओके चला. का मान सन्मान करून घेऊन आपण सध्याला आता शिर्डी दिशेने चाललेलो आहे. मला वाटतं आजचा मुक्काम आपला कोपरगावमध्ये होतो काय की. तर सध्या आता आपण चाललेलो आहे समाधान सायकलिस्ट समाधान गंधे सायकलिस्टच्या घरी आज आपला मुक्काम आहे कोपरगावमध्ये सध्याला. तर आपण तिकडे चाललेलो आहे. समाधान भाऊ आपली सायकल आहे ना, आपण त्यांच्या ॲटलास सायकलीवरती या. बघा म्हणलं एक्सपिरियन्स कसं काय तो कसं काय नाही. त्यांना बी ह्या सायकलीवरती खूप जास्त राईड केलेली आहे. अयोध्या, तुळजापूर, अक्कलकोट, जेजुरी, परत दगडूशेठ गणपती पुण्यातला, हे त्यांना राईड केली ह्या सायकलीवरती. आपल्याला भाग्य मिळतं की आपण ती सायकल चालवतो या. वा भाई, फॉलो करतो. अरे वा भाई, बघा किती वय आहे तुझं?
13.
कुठनं बघितलं मला?
सर तिथं.
तिथून बघून माझ्या मागे लागला. मला ते मामा म्हणले की कोणतरी हाक मारताय तुम्हाला.
हो सर, त्यांना सांगितलं.
हां बर, मग काय चाललंय अजून? कापासून बघतोय व्हिडिओ माझा?
सर खूप पहिल्यापासून.
व्हिडिओ तुझा काढायला लागला का मला?
होतं ना गाडी
तर आपण आज कुठल्या जागा आहे?
कोपरगाव.
हे आपल्या येवला नाका.
येवला. आजला मी येवला नाकामध्ये आहे. आणि आणि काय आणि हा आपला छोटू फॉलोअर भाऊ या.
टाकली पाहता.
भाऊ कापासून फॉलो करतो सांग?
खूप पहिल्यापासून.
खूप पहिल्यापासून फॉलो करतोय. पाठीमाग काय झालं ना, आता आम्ही दोघं जण मेन समाधान ह्या रोडनं सरळ आलो होतो आणि एक अंक म्हणजे एक मामा आले, म्हणले तुमचं कोणतरी तुम्हाला हाक मारताय कोणतरी लहान मुलगा. मी सायकल साईडला घेतली आणि बघितलं तर हा इतका लहान आहे. किती वय तुझं?
13.
13.
13 वय. आपला व्हिडिओ खूप पहिल्यापासून बघतो तर खरंच बरं का भारी वाटलं मला ह्याला भेटून, खरंच खूप जास्त भारी वाटलं.
जय बाबा सद्गुरू साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. बाबाचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील सदैव. हा सत्कार तुम्हाला.
गावामध्ये पोचलो आणि साईबाबांच्या चरणी आपला चांगला सत्कार करण्यात आला. आणि आता त्याला आम्ही थोडं दर्शन घेतो इथं आणि दर्शन करून पुढे घराकडे निघतो. संध्याकाळी आता 7 वाजून गेले आहेत. उशीर झाला आहे जरा थोडा, तरी असू द्या, चला.